आमदार संतोष बांगर मंत्री व्हावेत याकरिता आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ प्रभूस दुग्धाभिषेक. कळमनुरी मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार संतोष बांगर हे दुसऱ्यांदा आमदारपदी मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. आमदार संतोष बांगर यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश व्हावा याकरिता आमदार संतोष बांगर यांचे कट्टर समर्थक लल्लादेव यांनी आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ प्रभूस महापूजा व दुग्धाभिषेक करून साकडे घातले. महापूजा व दुग्धाभिषेक करतेवेळी शिवसेनेचा कार्यकर्ता लल्लादेव, आबागुरु बल्लाळ, कांतागुरु बल्लाळ, खंडू दराडे, ॲडव्होकेट साई बल्लाळ, नाना बल्लाळ, राम दीक्षित, सुबोध देशपांडे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
संतोष बांगर हे दुसऱ्यांदा विजयी झाले व फार मोठ्या मताने विजयी झाले. त्यामुळे आम्ही श्री नागनाथ चरणी एकच प्रार्थना केली व दुग्धाभिषेक केला की संतोष बांगर एकदा मंत्री व्हावेत असा आम्ही नागनाथाकडे साकडे घातले.